यावर्षी 7 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर पितृपक्ष आहे. पितृपक्षामध्ये आपण कायम आपल्या पितरांची आठवण काढतो. खरं सांगायचं तर पितरांमुळेच आपलं अस्तित्व असतं. आपल्याही नकळत अनेक गोष्टी आपण त्यांच्याकडनं आणलेल्या असतात. काही स्वभाव विशेष असतील, काही व्यक्तिमत्वाचे विशेष असतील, काही आपली चेहऱ्याची ठेवण असेल, आपल्या शरीराची ठेवण असेल, काही प्रॉपर्टीसुद्धा आपल्याला कधी कधी वारशाने मिळालेली असते. ही जशी आपल्याला बाह्य ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांच्याकडनं येतात, त्याचप्रमाणे आपल्याला त्यांच्याकडून काही स्वभाव विशेष येतात, काही आपले विचार करायच्या पद्धती येतात, काही भोगांच्या स्मृती येतात, काही आजार येतात. अशा अनेक गोष्टी आपल्याही नकळत आपल्या पूर्वजांकडून आपण आणलेल्या आहेत. मग या स्मृतींचं जर संतुलन करता आलं, शुद्धीकरण करता आलं तर काय होईल? तर त्याचा मुख्य फायदा असा आहे की ह्या सगळ्या नकळत आणलेल्या गोष्टींचा जो काय आपल्या आयुष्यावर जो काही निगेटिव्ह परिणाम होतोय तो कमी होईल. आपल्या मनामधली बधिरता जाईल, आपल्या मनामधली चंचलपणा, मनामध्ये येणारे अनेक ताण जातील. सतत जो वेगवेगळ्या प्रकारचे त्रास होण्याचा आपला पॅटर्न बिल्डअप होतोय तो हळूहळू हळू कमी होईल आणि मग हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला कुठेतरी सुख समृद्धीची चाहूल नक्की लागेल. मग ह्याकरता काय करायचं तर निर्मल विसावाने सलग तिसऱ्या वर्षी सेवा डिस्टन्स हिलिंग आणि मेडिटेशन ऐकणे असा एक प्रोग्रॅम आणलेला आहे. या 15 दिवसामध्ये तुम्ही पूर्णपणे जे आमचं मेडिटेशन आम्ही रिलीज करणार आहोत 7 सप्टेंबरला सकाळी 7 वाजता, ते मेडिटेशन तुम्ही ऐकायचं आहे. अगदी 7 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर या काळामध्ये रोज एकदा तरी ऐकायचं आहे. दिवसातनं दोनदा ऐकलं तरी चालेल. हो, आणि तुम्ही चुकीचं ऐकत नाही आहात. हे मेडिटेशन केवळ ऐकायचं आहे. हां, इहारा अहिरा हे जे दोन बीजमंत्र स्वामी समर्थांकडून मला प्राप्त झालेले आहेत त्याच्यावर आधारित असणारी पूर्वस्मृती ही हिलिंग पद्धती आहे आणि त्याच पद्धतीवर आधारित असणारी हे मेडिटेशन्स आहेत. ही केवळ ऐकायची. एखादं आपण स्तोत्र ऐकतो, एखादं आपण एखादं पिक्चरमधलं गाणं ऐकतो, कुठलं भावगीत ऐकावं, त्याच सहजतेने आनंदाने ते मेडिटेशन फक्त ऐकायचं आहे आणि त्याच्यातनं निघणारी ऊर्जा आपण फक्त स्वीकारायची. ह्याच्यामध्ये जे दोन बीजमंत्र आहेत, इहारा आणि अहिरा, इहारा म्हणजे निघून जाणे आणि अहिरा म्हणजे स्वीकारणे. जेव्हा आपण इहारा हा बीजमंत्राचा उल्लेख करणार आहोत तेव्हा आपल्यामधली ज्या पूर्वजांकडून आलेल्या स्मृतींमधून पूर्णपणे नकारात्मक भावनिक ऊर्जा निघून जाणार आहे आणि अहिरा म्हणून सकारात्मक भावनिक ऊर्जेचा आपण स्वीकार करणार आहोत आणि अशा पद्धतीने त्या स्मृतींचं संतुलन होणार आहे. आपल्याही नकळत आलेल्या अनेक ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला नको आहेत, अनेक अशा भावना आहेत ज्या नकळतपणे आपल्या आयुष्यावर परिणाम करतायत, त्यांचा निगेटिव्ह इफेक्ट कमी करण्याचं काम हे मेडिटेशन नक्की करेल. तेव्हा तुम्ही नक्की ऐका. दुसरी गोष्ट आहे सेवा डिस्टन्स हिलिंग. सेवा डिस्टन्स हिलिंग म्हणजे की तुमचं नाव आणि तुमचा फोटो या माध्यमातून तुमच्यापर्यंत पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीची डिस्टन्स हिलिंग पाठवली जाते. स्वामींकडून, स्वामी समर्थांकडून काही सिम्बॉल्स म्हणजे काही चिन्ह आलेली आहेत आणि ह्याची एक पद्धती आहे की कशा पद्धतीने ते डिस्टन्स हिलिंग करायचं, त्याच आधारावरती ही डिस्टन्स हिलिंग केली जातं. जसं आता खाली स्क्रीनवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, बरोबर आहे? तो कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क केलात की आपला सहजपणे आपला संवाद होऊ शकतो. त्याच पद्धतीने तुमचं नाव आणि फोटो या माध्यमातून ऊर्जा तुमच्याकडे पाठवली जाईल. नाममात्र 698 रुपये शुल्क तुम्ही भरून तुमचं नाव रजिस्टर करायचं आहे. अर्थातच जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती संपर्क करा, तुमचं नाव पाठवा, फोटो पाठवा, तुम्हाला या प्रोग्रॅममध्ये इंटरेस्ट आहे असं लिहून पाठवा आणि तुम्ही या प्रोग्रॅममध्ये सहभागी होऊ शकता. अनेकांना अनेक छान छान अनुभव ह्या सगळ्यामध्ये आलेले आहेत. अनेक अशा नकळतपणे आपल्या गाठी उलगडत गेलेल्या आहेत की ज्या गाठी आपल्या आयुष्यात होत्या किंवा जे अडथळे आपल्या आयुष्यात होते त्याची आपल्याला कल्पनाही नव्हती, अशा अनेक गोष्टी ह्याच्यातनं सुटत गेलेल्या आहेत. हे मी एवढ्या आत्मविश्वासाने सांगते कारण अनेकांना त्याचे अनुभव आहेत. माझ्या यूट्यूब चॅनलवरती पूर्वजां पितरांचा आशीर्वाद या नावाने मेडिटेशन्स आहेतच. शिवाय दरवर्षी पितृपक्षामध्ये एक मी लाईव्ह मेडिटेशन नक्की घेते, त्याचीही लिंक तुम्हाला मिळत राहील आणि त्यामुळे तीही तुम्ही जॉईन करू शकता. त्याचप्रमाणे यूट्यूबवर टाकलेलं मेडिटेशनसुद्धा नियमित ऐकूनसुद्धा तुम्हाला नक्की त्याचा अनुभव येईल. ही सगळी जी पद्धत आहे ना, ही फक्त अनुभव घेण्याची आहे. ह्याच्यामध्ये कुठलीही शंका घेऊ नका किंवा आपल्याला काही वाईट होणार नाही ना अशी भीती मनामध्ये बाळगू नका. अगदी निर्धास्तपणे तुम्ही हे मेडिटेशन ऐका, आपल्या पितरांची आठवण काढा आणि ज्या ज्या काही भावना नकळतपणे आपण त्यांच्याकडनं आणलेल्या असतील त्या भावनांची निगेटिव्ह एनर्जी आपण काढून टाकूया आणि हा पितृपक्ष एका वेगळ्या पद्धतीने साजरा करूया. स्वतःच्या आयुष्यात सुखसमृद्धी येण्याकरता म्हणून ही मेडिटेशन्स आणि डिस्टन्स हिलिंग, सेवा डिस्टन्स हिलिंगचा हा जो काही प्रोग्रॅम आहे तो तुम्हाला नक्की मदत करेल. चला तर मग नाव नोंदवा.